जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला एकशे पन्नास ते सव्वा दोनशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. बारा सप्टेंबर रोजी टोमॅटोचे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचा मूड ऑफ झालेला आहे. खूप महागडी खतं, औषधं वापरून शेतकरी टोमॅटो पिकाची काळजी घेतो, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव पडलेले आहेत. साधारण पंधरा ते वीस हजार क्रेटची आवक झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. चांगल्या टोमॅटोला सव्वा ते दोनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि कमी प्रतीच्या बाजार टोमॅटोला साधारण शंभर ते एकशे पन्नास रुपयाचा बाजारभाव मिळाला. यामध्ये साऊ, मेघदूत, आर्यमान एकशे आठ या व्हरायटीचा समावेश आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध जिल्ह्यांमधून, विविध तालुक्यांमधून टोमॅटो विक्रीला येत असतात. इतर मार्केटच्या मानाने नारायणगावचं टोमॅटो मार्केट निश्चित चांगलं जरी असलं तरी बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या टोम तोंडचं पाणी पळालेलं आहे. बाजार समितीचे सभापती यांनी या संदर्भामध्ये व्यापारी बांधवांना देखील सूचना देणं गरजेचं आहे. बाजारभाव वाढण्यासंदर्भामध्ये काय उपाययोजना करता येईल किंवा नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे सुद्धा शेतकऱ्यांपुढे जाणं गरजेचं आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. टोमॅटोचा बाजारभाव वाढेल या संदर्भामध्ये सतर्क राहा. शेतकरी बांधवांची तुम्ही काळजी घ्या. शेतकऱ्यांकडनं टोमॅटोसाठी खूप हो खर्च होत असतो आणि जर हा खर्चही निघाला नाही तर शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जाणार आहे. टोमॅटोच्या तोडणीसाठी पंचवीस ते तीस रुपये घेतले जातात. वाहतुकीचा खर्चही त्याच्यापेक्षा अधिकचा येतो. जी लोक दूरवरनं येतात त्यांना एका क्रेटला पन्नास रुपये वाहतुकीचा खर्च येतो. तोडणीला जर पंचवीस तीस रुपये खर्च येतो आणि शंभर दीडशे रुपये बाजारभाव मिळाला तर हा व्यवसाय आतवाट्यामध्ये आहे. व्यापारी बांधवांना पुन्हा एकदा नम्र विनंती, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होतील याबाबतची काळजी घ्या, याबाबतची काळजी घ्या. नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होणार. इतर ठिकाणी आवक टोमॅटोची भरपूर आहे, काही ठिकाणी पाऊस पडलाय, हे जरी खरं असलं तरी नारायणगावचे टोमॅटो मार्केट अधिक चांगली कशी राहील, बाजारभाव कसे चांगले राहतील, शेतकरी बांधवांचा दुवा घ्याल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. एवढ्या दूर विक्रीला येता, काय त्याचं कारण?
एक खट्टे माल जातो इथं म्हणून.
एक खट्टी मार्केटला काय सूचना?
हे पैसे वेळेवर मिळतात का? व्यापारी सहकार्य करतात का? काही गैरसोय आहे का?
व्यापाऱ्यांचं कसं, त्यांचे यांनीच भाव चालणार ते.
मग काय सुचवाल, काय काय तुमची सूचना आहे?
काय?
काय सूचना नाही. चला ठीक आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटो मे महिन्यामध्ये मोठं नुकसान झाल्यामुळे टोमॅटो उत्पादकांचं मोठं अर्थकारण कोलमडलं. तथापि गेल्या महिन्याभरामध्ये टोमॅटोला बाजारभाव थोडेसे बरे राहिल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण थोडंसं उंचावलं होतं. परंतु चार दिवसापासून टोमॅटोचे बाजारभाव पुन्हा खाली झाल्यामुळं शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. व्यापारी बांधवांनो, टोमॅटोच्या बा टोमॅटोला अधिकचा अधिक बाजारभाव देण्याचा प्रयत्न करा. जे दूरवरनं शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत, रात्रीचा मुक्काम करतायत, दूरवरनं येताना वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा, घरी आपलं कोणतरी वाट पाहतंय हे सुद्धा सदैव तुमच्या लक्षामध्ये असू द्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये योग्य प्रकारे नियोजन करत आहे. हे सगळे जे आडतदार मंडळी आहेत ही सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहेत. शेतकऱ्याच्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा असाही प्रयत्न त्यांचा सतत राहतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अधिकाधिक चांगली काळजी घेईल, शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून देईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.